निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
मला वाटतं माझं कौतुक मुंडे साहेब करायचे बरं का, त्यांच्यानंतर कोण कौतुक नाही केलं रे माझं, तुम्ही करता. मुंडे साहेब विचारायचे, पंकजा आली का, भाषण कसं केलं, कशी चालली, कशी बोलली, माझ्यासारखी आहे का, माझ्यासारखी बोलते का? मी सगळं तुमच्यासारखं करते, फक्त केसात खिशातून कंगवा काढून केस नाही विचारताय. सगळं सगळं त्यांना फार हौस यायची अर्जुन भाऊ. कुठे सभा घेतली की तिथल्या कार्यकर्त्याला फोन करायचे, कशी बोलली काय, काही सगळ्या ठिकाणी लोक म्हणे, साहेब आज तुमचं काही काम नाही, आम्ही ताईंवर भागवतो. सगळे तसे म्हणायचे. एक दिवशी मला म्हणले, आता माझं काही काम नाही, म्हणजे माझी शेवटची निवडणूक आहे. एकदा म्हणले, दोनदा म्हणले, तीनदा म्हणले, म्हणलं बाबा सारखं सारखं असं का म्हणायला तुम्ही शेवटची निवडणूक आहे? तर मला म्हणले, ज्या हातात समाज म्हणजे जात नाही बरं का, जात नाही, इथे सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, ठीक आहे, माझे पाहुणे रावळे असतीलच, आता ज्याचं त्याला प्रेम असतंच आहे, जात नाही ती जात, पण जातीवादी नाही आम्ही, जात नाही, समाज म्हणते. ज्या समाज ज्या हातात द्यायचा आहे ते हात तयार झाले, आता मला काही टेन्शन नाही, मी माझा पुढची निवडणूक लढणार नाही, मी रिटायर होणार आहे, मी तुझ्या घरी येऊन राहणार आहे, तू म्हणणार म्हातारा खोकायला आहे, मला त्रास झाला, अशी गंमत करायची माझी, आणि मला ती सेवाच करायला नाही मिळाली. साहेबांना जेव्हा लागलं असं आपल्याला कळलं असतं आणि म्हणले असते की मुंडे साहेबांना 2 बाटल्या रक्त पाहिजे, 2 कोटी बाटल्या रक्त तिथे तयार झालं असतं. तर संधीच नाही मिळाली, संधी नाही मिळाली. तेव्हा मी राजकारणात काम करते बघा, राजकारण आहे, राजकारण म्हणजे गढूळ पाण्यात कपडे धुण्यासारखे. त्याच्यात पुन्हा मी तुरटी फिरवून फिरवून किती फिरवू. आता ठरवून सुपारी असते, लोक बोलतात, आरोप करतात, काहीही बोलतात, येणं न घेणं, कशातही आपलं नाव ओढतात. पण मी राजकारणात का आहे हे सगळ्या त्यांनी ऐकावं, जे खोटं बोलतात, आरोप करतात, असे लोक असतात जगात, त्यांनी ऐकावं ज्यांचं स्वतःच्या वडिलांवर प्रेम आहे आणि ज्यांनी स्वतःच्या वडिलाला गमावलंय. माझ्या तुमच्या नजरेत जे गोपीनाथ मुंडे मला दिसतात आणि जे मला बघतात ना, ती नजर खाली न जाऊ देण्यासाठी मी राजकारणात.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.